कोल्हापूर येथील एक कोटी रुपये किमतीच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहे या प्रकरणी पाच आरोपी अटक करण्यात आले आहे मिरजेच्या महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहायक पोलीस निरीक्षक शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे पश्चिम महाराष्ट्रातील कंपनी सह एवढ्या मोठ्या प्रमाणात बनावट चलनी नोटांवर एवढी मोठी पहिलीच कारवाई आहे मधून बनावट नोटा मोजण्याचे मशीन स्कॅनर प्रिंटर जप्त करण्यात आले आहे आरोपींच्याकडून पाचशे आणि दोनशे रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुघे यांनी दिली आहे मिरज मध्ये अधीक्षक संदीप घुगे प्रसार माध्यमांशी बोलत होते यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर पोलीस उप अधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक सतीश शिंदे सहायक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे उपस्थित होते इब्रार इनामदार सुप्रीत देसाई राहुल साधव नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे अशी आरोपींची नावे आहेत तर त्यातील मुख्य आरोपी इब्रार इनामदार हा कोल्हापूर पोलीस विभागात चालक म्हणून काम करत आहे महाराष्ट्र टुडे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट मिरज सांगली सांगली जिल्ह्यामध्ये महात्मा गांधी पोलीस स्टेशन लाईक दोनशे छप्पन अब्लिक पंचवीस गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे ज्यामध्ये कलम एकशे अठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी आणि एकशे एक्याऐंशी भारतीय न्याय संहिता याखाली तो गुन्हा दाखल आहे ज्यामध्ये पाचशे आणि दोनशे रुपयाच्या बनावट नोटा बनवण्यात आलेल्या आहेत यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या प्रभारींनी आणि त्यांच्या टीमना अतिशय मेहनतीनं हा बनावट नोटांचा व्यापार उघडकीस आणलेला आहे याच्यामध्ये एकूण पाच आरोपी निष्पन्न केलेले आहेत या पाच आरोपींना मान्य न्यायालयासमोर आम्ही हजर करून त्यांचा पोलीस कस्टडी पण घेण्यात आलेली आहे यामध्ये अधिकचा तपास पोलीस करत आहेत ज्यामध्ये या बनावट नोटांच्या व्यापाराचे धागेदोरेही पोर आणखीन कुठं आहेत का याबद्दलचा तपास केला जाणार आहे यामध्ये एकूण नव्याण्णव लाख लाख हजार तीनशे रुपये दराच्या छंदी नोटा त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेल्या आहेत ज्या बनावट नोटा आहेत त्याचबरोबर इतर साहित्य नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि एक विना नंबर प्लेट ची इनोवा गाडी ही सुद्धा जप्त करण्यात आलेली आहे असे मिळून हा एकदम एकंदरीत एक कोटी एक एक अकरा लाख सहा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि मला विश्वास आहे की ज्या नजिकच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात त्याकरता ही अत्यंत प्रभावी आणि महत्वाची कारवाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे माझ आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण आव्हान असणार आहे की आपणही आपल्या निदर्शनास कुठं चुकीचा प्रकार आला असेल तर तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि स्थानिक सर्व राष्ट्रीयकृत बँका ज्या आपल्या नजीकच्या आहेत त्याच्या मार्फतीने आपण ही खात्री करू शकता आणि त्या ठिकाणी पोलिसांना माहिती देणं गरजेचं आहे जेणेकरून हा प्रकार कुठे असेल तर आम्हाला उघडकी सांगता येईल ज्या अधिकारी अंमलदारांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलेला आहे त्या सर्वांचं आम्ही कौतुक करतो अतिशय चांगली कामगिरी या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण आम्ही पण त्या ठिकाणी स्वतः आमच्या सरोवर देणार आहोत आणि आमच्या वरिष्ठांनाही ती शिफारस आम्ही करणार आहोत Subscribe now and press the bell icon. Never miss an update.